आमच्या सात गावाच्या जमिनींना दुष्काळ दुष्काळी गावं असे सांगित सांगण्यात येत आहे दुष्काळी दुष्काळी गावं सांगत आहेत पण आमच्या गावांसाठी पुरंदरूप साई सिंचन योजना आहे आणि सात गावं ही त्यामध्ये लाभार्थी आहेत आमची गावं अटल भूजल योजनेमध्ये एक नंबरला आहे पाणी फाउंडेशनमध्ये एक नंबरला आहे आमची गावं पाणीदार आहेत आणि ते बागायती आहेत तर आमचं पूर्णपणे त्याच्यामध्ये भागत आणि आम्ही सुखी आहोत आज त्याच्यात कोणतंही राजकारण नको हा प्रोजेक्ट आम्हाला नकोच आहे अहो ह्या विमानतळानी एवढं आमच्यावर म्हणजे परिणाम केलाय आमच्या संसारावर तर केलायच केलाय पण आमच्या मनावर सुद्धा केलाय माझ्या आज घरात माझी दोन मुलं आहेत तीस तीस वर्षाची तीस वर्षाचं बत्तीस वर्षाचं आज ह्या विमानतळांनी जसा गाठ घातलाय तसं आम्हाला कोण पाहुणं बघाय आली पोरांना की म्हणतात तुमच्या गावाला विमानतळ व्हायची कशा पोरी द्यायच्या मग जर त्यांनी जर नाही पोरी दिल्या तर आमच्या पोरांचं करायचं काय सरकारने सोय लावावी मग आमचं आम्ही बघू काय करायचं ती विमानतळाचा संघर्ष हा दिवसादिवस वाढत चाललेला आहे पर्यावरणाची एन ओ सी नसताना डिफेन्स किंवा रक्षा मंत्रालयाची एन ओ सी नसताना शासन बळजुबरीने हा प्रकल्प आमच्यावरती लादत आहे शा शासकीय यंत्रणा याचा गैरवापर करून जो शेतकरी वर्ग आहे त्याच्यावरती अत्याचार केला जात आहे त्याचा जा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि हा संघर्ष दिवसेंदिवस वाढतच जाईल शेतकऱ्यांशी करता हा प्रकल्प शेतकऱ्यांवर लादला गेलेला आहे तर हा रद्द करावा आणि शेतकऱ्यांचा ज्यातून फायदा होईल अशा योजनांची अंमलबजावणी करावी पुरंदर विमानतळाचा मुद्दा हा केवळ सात गावांचा मुद्दा नाही हा पूर्ण तालुक्याचा आहे हे पुरंदर तालुक्याची मागणी आहे म्हणून विमानतळ पाहिजे करतायत असं आहेत पण इथल्या एकाही गावानं असा काही अर्ज केलेला नव्हता किंवा ग्रामसभेतनं ठराव केला नव्हता की आमच्या भागामध्ये विमानतळ व्हायला पाहिजे हे यांचं जे काय म्हणणं आहे ते बिनकामी सामान्य जनतेवरती लादत आहेत तालुक्याच्या विकासाच्या नावाखाली गावातली माणसं गावाबाहेर हाकलायची म्हणजे आत्ता हा केवळ या सात गावांचा नाही या सात गावांना जोडून जे लॉजिस्टिक पार्क होणार आहे त्या लॉजिस्टिक पार्कमध्ये तीन हजार एकशे तीन हेक्टरची जी जागा अदानीला तो अख्खा प्रोजेक्ट दिला जाणार आहे म्हणजे अदानीचं लॉजिस्टिक पार्क चांगलं व्हावं ह्याच्यासाठी त्या जागेची मागणी वाढावी आणि ते नीट व्यवस्थित चालायला पाहिजे ह्याच्यासाठी हे जर पुरंदर विमानतळ असेल तर केवळ एका भांडवल तळाला पोचण्यासाठी सात गावातल्या शेतकऱ्यांना गावाच्या बाहेर हाकलून देणं हा कसला विकास आणि विकास हा माणसांचा व्हायला लागतो जेव्हा आपण असं म्हणतो की गावाचा विकास गावाचा विकास म्हणजे केव्हा बिल्डिंग बनणं विमानतळ होणं किंवा रस्ते चांगले होणं म्हणजे गावाचा विकास नाही गावातल्या माणसांचा विकास व्हायला पाहिजे तुम्ही गावातली माणसंच गावाच्या बाहेर काढताय आणि विकासाच्या गप्पा करताय तर हे दात पण आहे त्यामुळं आधी माणूस जगला पाहिजे मग त्याचा विकास करता येऊ शकतो हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे आणि बाकीची जी गावं जी अजूनही शांत आहे तालुक्यातली हे लक्षात घ्यायला पाहिजे की एका पाठोपाठ एक अनेक प्रोजेक्ट येत आहेत आत्ता ही सात गावं ही जी आहेत ती आत्ता जात्यामध्ये अडकलेली आहेत भरडली जात आहेत पण बाकीची गावं सुपत आहेत जे आज ना उद्या या जात्यामध्ये येणार आहेत ते जर टाळायचं असेल तर आजच जागा व्हायला पाहिजे जा, आणि त्याच्यासाठी एकजुटीने आवाज उठवायला पाहिजे उलंदाव तालुक्याचा प्रश्न आहे केवळ सात गावांचा नाही लढंगे लढे आमच्यावर त्यांच्या पद्धतीने त्यांचा नियम आणि शासन ही एका बाजूला असल्यामुळे आमचे वेगवेगळे गुन्हे दाखल केले जात आहेत आम्हाला त्यातनं दंबाजी केलेली जात आहे आम्हाला आमच्या ग गरीब गर पालच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना येरोड्यापर्यंत नेण्याची मजल या शासनाने गाठलेली आहे आज हे विमानतळ करता येत म्हणतायत की इथले पुरंदरची भाजीपाला फळे तिकडे जातील पण पर परिसरामध्ये जे अंजीर ज्याला जागतिक दर्जा नरेंद्र मोदींनीसुद्धा त्याचं गुणगान गायलं संसदेमध्ये ते अंजीर ज्या क्षेत्रातमध्ये पिकले जातं तेच ह्या सात गावामध्ये आहे आणि हे सात गावं जर विमानतळात गेली तर भविष्यात पुरंदरचा अंजीर हा नामशेष होणार आहे त्याचबरोबर पुरंदरचे सीताफळ हे स जगप्रसिद्ध आहे त्याच्याही सर्वात जास्त बागा ह्या जा या सात गावामध्ये आहेत त्याची संख्या जास्त आहे आणि इथून मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट अंजीर सीताफळ पेरू डाळी मामी करत असतो आज ते जर यातनं निघून गेलं विमानतळ झालं तर सीताफळसुद्धा नामशेष होणार आहे आणि पर्यावरणाची हजारो पक्षी प्राणी या परिसरामध्ये वावरत असताना त्या प्राण्यांना या परिसरातून बाहेर निघावं लागेल अतिशय पर्यावरणाचं मोठं नुकसान यामुळं होईल पुरंदरचं ऑक्सिजन ही सात गावं आहेत कारण सर्वात जास्त वृक्षसंपदा या सात गावामध्ये आहे आणि तीच आज नष्ट केली जात आहे म्हणून आमचा या विमानतळाला विरोध आहे तर गेले दोन हजार सोळापासून ही विमानतळाचं जी भूत आमच्या सात गावांच्यावर लादलं गेलेलं ला आहे त्याच्यामुळं ठीक आहे अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत याचा परिणाम सगळ्या आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यावर होतोय आली आम्हाला अक्षरशः विमानतळ हा विषयीच नको आहे आणि आमचं ह्याच्यामध्ये आमची सर्वात मोठी हानी होणार आहे माणसांची हानी होणार आहे आणि पुढं भविष्यात आमची जी काही मुलं बाळं शिकत आहेत त्यांचं शिक्षणसुद्धा या गोष्टीमुळं त्यांच्या शिक्षणावर देखील परिणाम व्हायला आहे आणि त्यामुळं आम्हाला हे विमानतळ अक्षरशः नको आहे लढेंगे झिंगे